माध्यमातून आणि आपल्या माझ्या जवळचे स्नेही हनुमानदादा यांच्या माध्यमातून मी आपल्या समोरती उभा आहे. सर्वप्रथम त्यांचं मी या ठिकाणी ऋणामध्ये त्यांना या ठिकाणी राहू इच्छितो. खरं तर मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रभर फिरतोय आणि माझ्या समोरती इथं गायकवाड सरांनी सुंदर विषय ठेवलाय की शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा जो क्रांतिकारी लढा आहे, जो क्रांतिकारी लढा फक्त आता कुठल्या तरी एकाच जातीपुरता वर्गापुरताच सीमित होतोय की काय, अशी परिस्थिती संबंध महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि या कालखंडामध्ये शिवरायांचा, महात्मा फुलेंचा, राजर्षी शाहूंचा, बाबासाहेबांचा, अण्णाभाऊंचा जो काही खऱ्या अर्थानं मानवतावादी जो लढा आहे तो खऱ्या अर्थानं इथल्या समाजाला समजलाय का? इथल्या असणाऱ्या महापुरुषांचं जे जगणं आहे ते तुमच्या माझ्या इथल्या प्रत्येक माणसासाठी कसं आहे हे खऱ्या अर्थानं समजून घेणं आज काळाची गरज आहे. म्हणून माझ्या समोर ती विषय अगदी त्या दिशेने येतोय. खरं तर इथं कमी वेळामध्ये चार महापुरुषांना एका वेळेस इथं समोर मांडायचे, फार मोठी जबाबदारी माझ्या समोर आहे. पण माझ्यासारख्याला असं वाटतं की छत्रपती शिवाजी राजा जर खऱ्या अर्थानं समजून घ्यायचा असेल तर आधी आपल्याला महात्मा फुले समजणं आधी काळाची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकर जर आम्हाला समजायचे असतील तर आधी आपल्याला महात्मा फुले कोण होते हे आधी माहिती असणं गरजेचं आहे. राजर्षी शाहू महाराज कोण होते, जे सत्यशोधक चळवळीचे आजच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर महात्मा ज्योतिराव फुलेंचे कार्यकर्ते म्हणून कोल्हापूर संस्थानामध्ये काम करत होते, ते राजश्री समजून घ्यायचे असतील तर आधी आपल्याला महात्मा ज्योतिराव फुले समजून घेणं ही काळाची गरज आहे. मग खऱ्या अर्थानं या सगळ्या महापुरुषांचं जगणं आपल्याला समजणं खऱ्या अर्थानं. ताई, महाराष्ट्रामध्ये काल दादा हो बऱ्याच ठिकाणी महात्मा फुले जयंतीला मी म्हणजे काल मी 3 ठिकाणी होतो, पण बऱ्याच ठिकाणी महात्मा फुलेंची जयंती सुरू झाली. अनेक लोक महात्मा ज्योतिराव फुलेंचा विचार प्रतिमाच्या माध्यमातून का होईना, विचारांचं दफन तर कधीच झालंय, पण प्रतिमांच्या माध्यमातून का होईना रॅली तिथं मिरवणुका सुरू आहे. परिस्थिती अशी आहे, महात्मा ज्योतिराव फुलेंची रॅली सुरू आहे, पण रॅलीमध्ये गाणं कोणतं आहे? राम मंदिर वही बनाएंगे. महात्मा फुलेंची तिथं जयंती सुरू आहे, पण महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जयंतीला महात्मा फुलेंचे तिथं आरती होते आणि आरती करायला आमची ब्राह्मण मंडळी तिथं उपस्थित आहे. कुठल्या दिशेनं महात्मा फुलेंचा विचार घेऊन चाललो? हा सरळ सरळ महात्मा फुलेंच्या विचारांचा खून आहे मित्रांनो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, कारण त्यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंचं मृत्यूपत्र काय सांगतंय, कारण माझ्या देहावरती इथल्या हजारो वर्ष ज्यांनी तुम्हाला मला शोषित ठेवण्याचं काम केलेलं आहे, अशा धर्म मार्तंडाची सावली सुद्धा माझ्या देहावरती पडू देऊ नका असं म्हणणारे महात्मा ज्योतिराव फुले आहेत. महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात की माझा रक्ताचा वारसदार असणार नाहीये, तर माझा विचारांचा वारसदार असणार आहे असं महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात. म्हणून महात्मा ज्योतिराव फुलेंचा खरा विचार, महात्मा ज्योतिराव फुलेंचा खरा वारसा जर कुणी सांभाळला असेल तर ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांभाळलेला आहे मित्रांनो. अरे माझ्या बौद्ध बांधवांच्या घरामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंचा फोटो असतो, पण ओबीसीतल्या विशेषतः माळ्यांच्या घरामध्ये महात्मा फुलेंचा फोटो नसतो. ही दुर्दैवाची गोष्ट आजही देखील महात्मा ज्योतिराव फुलेंची 196वी जयंती साजरी करतोय. पण ताई, अशी परिस्थिती आहे तुमच्या पुण्यातल्याच असणाऱ्या ओबीसींची, त्यांना फुलेवाडा कुठं आहे आणि भिडेवाडा कुठं आहे हे सुद्धा माहीत नसतं. इतकी शोकांतिका आज या पुणे शहराच्या माध्यमातून इथं बोलताना मला वाटतं. खऱ्या अर्थानं आम्ही फुले समजून घेतलेत, खऱ्या अर्थानं आम्ही भीमराव समजून घेतलेत का? शाहू शिवराय समजून घेतलेत का? मधल्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये कोरोनाची परिस्थिती, संबंध जग विळख्यामध्ये कोरोनामध्ये त्या ठिकाणी लॉकडाऊन झालं, क्वारंटाईन झालं. लॉकडाऊन क्वारंटाईन ताई हे शब्द आमच्या कानावरती नवख्याने पडायला लागले. लॉकडाऊन झालं, क्वारंटाईन झालं, नवख्याने शब्द पडायला लागले. माझ्या एका जवळच्या मित्रानं विचारलं, दादा अरे या लॉकडाऊन मध्ये क्वारंटाईन मध्ये जगण्याचा अक्षरशः कंटाळा येऊन गेलाय, हे कधी लॉकडाऊन संपेल कधी? मी म्हणालो, खरंय दादा तुझं खरंय, लॉकडाऊन मध्ये जगायचा अक्षरशः तुला कंटाळा येऊन गेलाय. मी त्यापुढे जाऊन त्याला असं म्हणालो, अरे दाद्या, हजारो वर्ष इथल्या उच्चवर्णीयांनी जातीवादाचा रोग पसरून तुम्हाला आणि आपल्याला क्वारंटाईन आणि लॉकडाऊनच करायचं काम केलं गेलं होतं. आज ना स्वतःला बोलायचा अधिकार, ना लिहिण्याचा अधिकार, ना स्वतःचा मत मांडण्याचा अधिकार. घराच्या बाहेर जरी पडायचं म्हटलं तर गळ्यामध्ये मडकं, पाठीशी खराटा बांधलेला, मस्तकावरती सूर्य आल्याशिवाय घराच्या बाहेर पडता कामा नये. स्वतःची सावली स्वतःच्या पायाखालीच राहिली पाहिजे. आणि समोरून एखादा उच्चवर्णीय धर्म मार्तंड जर कोणी आला तर आपण आपल्या डोक्यावरल्या पायातल्या चपला काढायच्या आणि डोक्यावरती ठेवायचा आणि बाजूला बसायचं. अशी असणारी ही जाचक प्रथा परंपरा जो जातीवादाचा रोग इथल्या मनुवाद्यांनी याच मातीमध्ये निर्माण करण्याचं काम केलं आणि या जातीवादी रोगावरती या मातीमध्ये उपचाराला जर सर्वात पहिल्यांदा सुरुवात कुणी केली असेल तर ते फुले शाहू आंबेडकर नावाच्या डॉक्टरांनी केलेला आहे. मित्रांनो, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. अरे माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी तर तब्बल 14 दिवस स्वतःला लॉकडाऊन करून घेतलं. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम घेऊन, अथक कष्ट घेऊन बाबासाहेबांनी संविधान नावाची लस शोधण्याचं काम केलं आणि हीच संविधान नावाची लस इथल्या जातीवादी व्यवस्थेला टोचण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं आम्ही या विळख्यातून मुक्त झालो आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा अनुयायी म्हणून घेण्यामध्ये मला काल देखील लाज वाटली नव्हती, आज सुद्धा वाटत नाही. त्यापुढे जाऊन बाबासाहेब म्हणतात, मी एकटाच एकमेव खात्रीशीर सांगतो, मी महात्मा ज्योतिराव फुलेंना एकनिष्ठ राहिलेलो आहे, हे मी खात्रीनं सांगतो. पुढे बाबासाहेब जाऊन असं सांगतात, बाबासाहेब म्हणतात की या देशामध्ये जनतेच्या हितासाठी जितके जितके पक्ष निर्माण होतील, ते जे जे रूप धारण करतील, जे जे नाव परिधान करतील, त्या सर्व पक्षांना, त्या सर्व संघटनेला महात्मा ज्योतिराव फुलेंचा विचार, महात्मा ज्योतिराव फुलेंचं तत्वज्ञानच पुढे घेऊन जावा लागेल. कारण लोकशाहीचा खरा खुरा मार्ग हा ज्योतिराव फुले आहेत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. मित्रांनो, गोष्ट लक्षात ठेवा. काय महात्मा ज्योतिराव फुलेंचं जगणं आहे. ज्या पुणे परिसरामध्ये आपण वावरतो, राहतो, फिरतो, सावित्रीला फेकून मारलेली दगड कदाचित तिथं भिडेवाड्याच्या फुलेवाड्याच्या बाजूला अजूनही पडलेली असतील. तिला फेकून मारलेले दगड, त्या दगडाला लागलेलं रक्त सुद्धा आजही सावित्रीच्या संघर्षाची कहाणी तिथं सांगायला उभा असतील. पण दुर्दैव आहे, या ओबीसींनी, आपल्या समाजातल्या लोकांनी कधी या महान असणाऱ्या आत्म्याला कधी आपण समजून घेतलं नाही. ही शोकांतिका अजूनही आपल्याला नाकारून चालता येत नाही. अरे दादांनो, काय प्रसंग आहे बघा. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या आयुष्यामध्ये क्रांती घडून आणणारा प्रसंग सांगतो. महात्मा ज्योतिराव फुले असे एकदा दलित वस्तीतनं चाललेले आहेत आणि दलित वस्तीतनं जात असताना महात्मा ज्योतिराव फुलेंच्या कानावरती आलं की दलित वस्तीतला एक ज्ञान नावाचा मुलगा आहे, जो अतिशय हुशार आहे, चाणाक्ष आहे, बुद्धिवान आहे, पण तो मात्र ज्ञानापासून वंचित आहे. ही गोष्ट तात्यासाहेबांना समजते. त्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुले आपल्या जवळचे एक मित्र ज्यांचं नाव मिचेल, या मिचेलांना ते पत्र पाठवतात आणि सांगतात, मिचेलजी, दलित वस्तीतला, दलित कुटुंबातला ज्ञान आहे. तुम्ही एक काम करा, त्याला तुमच्या वर्गात बसू द्या, दोन चार अक्षराची ओळख त्याला पण होईल. मिचलांचा होकार आला. होकार आल्यानुसार तो ज्ञाना नावाचा मुलगा शाळेच्या दिशेनं पावलं टाकत टाकत गेला. दादा हो, तो ज्ञाना नावाचा मुलगा शाळेच्या जवळ गेला आणि आतमध्ये वर्गामध्ये पाऊल टाकणार तोच, वर्गातली धर्म मार्तंडाची पोरं वर्गाच्या बाहेर यायला लागली. त्यातलं एक पोरग पुढं आलं, ते मिचलांना म्हणतोय, मिचल साहेब, सर, गुरुजी जे काय असेल, हा दलित कुटुंबातला आहे, हा वर्गात बसला तर आम्ही वर्गात बसणार नाही. पुन्हा मिचेल म्हणाले, बाबांनो तुम्ही वरती बाकड्यावरती बसता, तो खाली जमिनीवरती चटईवरती बसेल. तसा दुसरं ठेकेदाराचं पोरग पुढं आलं आणि म्हणालं, सर जमिनीवरती चटई तर जमिनीवरच असते ना, आणि तो जर चटईवरती जर बसला तर त्याचा विटाळ चटईला होईल, चटईचा विटाळ जमिनीला होईल, जमिनीचा विटाळ आम्हाला होईल, आणि घरामध्ये जाताना आंघोळ केल्याशिवाय आम्हाला घरात कुणी घेणार नाही. हा झालेला सगळा प्रसंग त्या ज्ञाना नावाच्या मुलाला उघड्या डोळ्यानं बघितला आणि तो ज्ञाना नावाचा मुलगा शाळा सोडून जे गेला परत कधीच तिकडं फिरकला सुद्धा नाही. हा झालेला सगळा प्रसंग महात्मा ज्योतिराव फुलेंच्या कानावरती जातो आणि महात्मा फुले विचार करतात, अरे आजपर्यंत इथल्या मातीवरून आम्ही चालत येतो, माती म्हणत नाही कधी दादा तुझा मला विटाळ होईल, खरंय का नाही? आणि इथल्या सूर्याची किरण आमच्या मस्तकावरती राज्याभिषेक घालतात. सूर्य कधी म्हणतो का तू अस्पृश्य आहे, शूद्र आहे, क्षत्रिय आहे, अतिशूद्र आहे, तू इथं यायचं नाही, माझे सूर्याची किरण तुझ्या डोक्यावरती पडतील नाही. अरे एखाद्या झाडाखाली आम्ही जाऊन बसतो, सावली कधी म्हणते का दादा बसू नको विटाळ होईल? थकलं भागल्यानंतर एखाद्या ओढ्या नाल्यातलं पाणी पितो, पाणी म्हणतं का कधी विटाळ होईल? आमच्या चांभारानं शिवलेली चप्पल पायात घालायला चालते, चांभाराचा विटाळ होतो हो दादा यांना. आमच्या कुंभारानं घडवलेलं मडकं, त्या मडक्यातलं थंडगार पाणी प्यायला चालतं, आमच्या कुंभाराचा विटाळ तुम्हाला होतो. या पाठीमागचं सर्वात महत्वाचं कारण काय, तर महात्मा ज्योतिराव फुलेंच्या मुख्य चार ओळी मित्रांनो, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना विद्या गेले, विद्येविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले.
जे आजही फुलेंच्या जयंतीला राम मंदिर वही बनाएंगे लावणारे गाणे लावतात, आज सुद्धा असं वाटतं इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले, अजूनही ह्यांना फुले समजलेले नाहीत. किती हजार 200 वर्ष म्हणजे हजारो कोस अंतरावरती अजून किती बाजूला आहेत, ही परिस्थिती लक्षात येते. याची प्रचिती आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी येताना दिसून येते. आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुले काय करतात, तर इथल्या समाजाला सामाजिक गुलामगिरीतून जर मुक्त करायचं असेल तर शिक्षण. म्हणून पुण्यातल्या भिडेवाडा या ठिकाणी 1 जानेवारी 1848 रोजी भारतातली पहिली, पुरुषांसाठी नाही महिलांसाठी पहिली शाळा महात्मा ज्योतिराव फुले काढतात. कुठं काढतात ताईंनो? कुठं झाली ताई शाळा पहिली सुरू आपल्यासाठी? जिथं आपली मुक्ता शिकली. महात्मा फुलेंच्या शाळेमध्ये पहिल्या दिवशी 6 पोरी आल्या होत्या, ज्यांनी सगळ्यात जास्त स्त्री शिक्षणाला विरोध केला त्यांच्याच 6 पैकी 4 ब्राह्मण होत्या, एक मराठा, एक धनगर. आपली मुक्ता साळवे नंतर सावित्रीची विद्यार्थिनी होते, जे चौथीमध्ये इथल्या भगवंताला प्रश्न करते, अरे भगवंता, आम्ही हिंदू म्हणून तो आम्हाला सांभाळतो वागवतो, तर आम्हाला तुमचे जगण्याचे अधिकार आम्हाला का मिळत नाही? नेमकं तूच एकदा सांग, नेमका आमचा धर्म कोणता? अशी मुक्ता घडविण्याचं काम सावित्रीबाई फुले करतात. कुठं करतात ताईंनो? मला सरांनी सांगितलंय, जो प्रश्नाचं उत्तर देईन त्याला लय मोठं इथं बक्षीस दिलं जाणार आहे. कुठं आपल्यासाठी कुठं शाळा सुरू झाली? भिडेवाडा. कुणी कुणी बघितलं हात वर करा. ज्यांनी ज्यांनी बघितला त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा. मी ग्रामीण भागात लय ठिकाणी गेलो आणि त्यांना विचारलं, दादा हो, आपल्यासाठी पहिली शाळा महात्मा फुलेंनी कुठं सुरू केली? माहित नाही. पण मीच सांगायचो भिडेवाड्यात केली. तुम्हाला भिडेवाडा माहिती आहे का? नाही. मग मी म्हणलं, तुम्हाला तुळजापूर माहिती आहे का? हो. गाणगापूर माहिती आहे, पंढरपूर माहिती आहे, आळंदी माहिती आहे, पण भिडेवाडा फुलेवाडा माहिती आहे का? नाही. अरे फुलेवाडा भिडेवाडा आमच्या इथले असणाऱ्या बहुजन समाजाचं शक्तीपीठ आहे, ज्ञानपीठ आहे, ऊर्जापीठ आहे, शौर्यपीठ आहे. ज्या भिडेवाड्यामध्ये सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुल्यांनी या देशातल्या स्त्रियांच्या पंखामध्ये बळ भरण्याचं काम केलं. तो भिडेवाडा आम्हाला माहीत नसतो, किती मोठी शोकांतिका आम्हाला बघायला मिळते. आणि समोर दगडूशेठ हलवाईचं गणपतीचं मंदिर आहे. मी यावर्षी तुमच्या पुण्यातल्या वृत्तपत्राची बातमी वाचली, 35,000 स्त्रिया तिथं अथर्वशीष प्रणाम करायला जमल्या होत्या, 35,000. आणि समोरचा असणारा भिडेवाडा माहीत नसतो, किती विदारक, किती उलट्या दिशेनं आपण पावलं टाकतोय, ही गोष्ट आपल्या समोर येते. म्हणून फुले म्हणतात इतके सारे अनर्थ एका अविद्येने केलेले आहेत. ताई बघा, सावित्रीनं कशासाठी शिकवलंय. मी खरं तर आता ज्योतिरावांकडून पुढे जाणार आहे, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांना पुढे पुढे घेऊन जाणार आहे. खरं तर मला 7चा कार्यक्रम आहे येवल्यामध्ये, जिथं बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली तिथं बाजूला संध्याकाळचा प्रोग्राम आहे, तिथं तर जाऊन लय सोडणार आहे मी आता जाऊन संध्याकाळचा. ग्रामीण भागातले ना असं डोकं हलतं ना लोकांकडे बघितलं की काहीच कळत नाही त्यांना, काहीच त्यांना एवढंच कळतंय. एक आटपाट नगर होतं, तिथं श्यामबाला राहत होती. घरची परिस्थिती लय वाईट आहे, काय करावं कळत नाही. मैत्रिणी ती म्हणते, श्यामबाला तू गुरुवारचे व्रत धर, लय वैभव येईल. लगेच आमची श्यामबाला गुरुवारचे व्रत धरायला सुरुवात केली आणि घरात लय वैभव येतं, कुठं ठेवावं कळत नाही. आणि एक दिवस त्या श्यामबालाची दाशी नदीच्या काठाला धुणं धुत बसलेली असते आणि त्या दाशीला कळतं की श्यामबालाची आई नदीच्या काठाला दुःखी झालेली आहे, वेदनेमध्ये व्याकुळ झालेली आहे. ती परत परत घराच्या दिशेनं पळत येते आणि श्यामबालाला सांगते, अगं श्यामबाला, तुझी आई नदीच्या काठाला बसली आहे, दुःखी दिसते. लगेच तिला टाकडूक टाकडूक घोडा पाठवला जातो, रथ पाठवला जातो. रथात बसून ती घरी येते आणि श्यामबालाचं घर बघते तर बाबो एवढं मोठं वैभव कुठून आलं? श्यामबाला म्हणते, काय नाही ग, गुरुवारचे व्रत धरले आणि वैभव आलं. आलं काय कुणाच्या घरात? एक तरी असं पोट आहे का? आलं असलं तर मला सांगा, मी माझ्या बायकोला सांगतो आता फिरायचं बंद कर, गुरुवार व्रत चालू कर. अरे कुठल्या दिशेनं? यासाठी सावित्रीनं आपल्यासाठी लढा उभारला का? यासाठी सावित्रीबाई फुलेंनी संघर्ष केला का? यासाठी सावित्रीबाई फुलेंनी अंगावरती शेण दगड झेलले का? अरे सावित्रीबाई फुले ज्यावेळेस भिडेवाडाच्या दिशेनं पोरी शिकवायला निघत असताना तिच्यावरती ही सनातनी जे शरीरानं आपले पण यानं भटाळलेले अशी लोक सावित्रीला कुणी दगड फेकून मारतय, कुणी वीट फेकून मारतय, कुणी चिखल फेकून मारतय, कुणी शेण फेकून मारतय. आणि एक दगड सावित्रीच्या कानावरती लागला आणि कानातून रक्त भळभळ वाहतं. सावित्रीनं आपल्या डोक्यावरचा पदर तसाच खाली ओढला. समोर भिडेवाडा जवळ आहे, भिडेवाडा फुलेवाडा.
आणि सगळ्या मुली समोर उभा आहेत, ज्योतिराव उभा आहेत. मुलींना सगळ्यांना वाड्यात आतमध्ये बसवण्यात आलं. सगळ्या पोरी तिथं त्या पाटीवरती अक्षरं गिरवायला लागल्या आणि अक्षरं गिरवत असताना सावित्रीबाई फुलेंच्या डोळ्यातनं पाणी ओघळतंय. आणि पाणी ओघळत असताना एका मुलीनं विचारलं, माई तुम्ही रडत आहात, तुमच्या डोळ्यातनं आसू येत आहे. त्यावेळेस माईनं सारवासारव केली, नाही ग बाळा असं म्हणले. त्याचबरोबर दुसऱ्या मुलीचं सहज लक्ष सावित्रीबाई फुलेंच्या कानाकडे गेलं. कानातून येणारं रक्त तिनं बघितलं. ती मुलगी म्हणते, माई तुमच्या कानातून रक्त येतं म्हणून तर तुम्ही रडत नाहीत ना. त्यावेळेस ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंना दिलेलं उत्तर काय सुंदर होतं. सावित्रीबाई फुले म्हणतात, नाही ग बाळा, माझ्या कानातून रक्त येतंय म्हणून मी रडत नाही. आज खऱ्या अर्थानं तुम्ही स्त्री जातीचा उद्धार केलाय, उद्धार. तुमच्या हाताला अक्षर फुटलीत रे लेकरांनो, तुमच्या हाताला अक्षर फुटली. ही आनंदाची अश्रू माझ्या डोळ्यातून ओघळत आहेत रे. जबाबदारीनं बोलतो, या देशामध्ये ज्या ज्या लोकांनी देवाचे पाय धरले ती ती माणसं देवदासी झाली. या मातीमध्ये ज्या ज्या लोकांनी खंडोबाचे पाय धरले ती ती माणसं वाघ्या मुरळी झाले. इथं आमच्याकडे ज्यांनी ज्यांनी पांडुरंगाचे पाय धरले ती ती माणसं वारकरी झाली. पण ज्यांनी ज्यांनी महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, रमाईचे पाय धरले त्या त्या आमच्या भगिनी ग्रामपंचायत पदाच्या सरपंच पदापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत जाऊन पोहोचले. हे जगण्याचं स्वातंत्र्य, स्वातंत्र्याचा लढा देण्याचं काम या मातीत खऱ्या अर्थानं स्त्री मुक्ती झाली पाहिजे, पण त्यात माझी बायको नसली पाहिजे. अशी असणारी जी पुरुष सत्ताक संस्कृती आहे याला खऱ्या अर्थानं छेद देण्याचं काम सर्वात पहिल्यांदा या मातीमध्ये जर कुणी केलं असेल तर ते महात्मा ज्योतिराव फुल्यांनी केलेलं आहे. मी त्यापुढे जाऊन सांगू इच्छितो मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले हे ब्राह्मण जातीच्या विरोधात नव्हते. ब्राह्मण समाजाच्या विरोधात बाबासाहेबांचा लढा नाहीये, तर ब्राह्मण्यवादाच्या विरोधात या महामानवांचा लढा आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. कारण महात्मा ज्योतिराव फुलेंना पोरींची पहिली शाळा सुरू करण्यासाठी भिडे यांनीच स्वतःचा वाडा दिला होता. जे जातीनं ब्राह्मण आहेत ते सांगलीचे दंगलखोर हरामखोर भिडे नव्हे, हे भिडे वेगळे आहेत, हे ध्यानात ठेवा दादा हो. मला सांगायचं आहे असं की महात्मा फुले बाबासाहेबांचा लढा कुठल्या व्यवस्थेच्या विरोधात आहे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून बघा, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू राजांचं नातं. महात्मा ज्योतिराव फुलेंनी 1873 साली या मातीमध्ये पहिली बहुजनांची सत्यशोधक चळवळ उभा केली आहे, जी या देशातील ब्राह्मणेतरांची म्हणजे तुम्हा आम्हा बहुजनांची पहिली चळवळ महात्मा ज्योतिराव फुलेंनी चालू केलेली आहे. मित्रांनो, गोष्ट लक्षात ठेवा. आणि हीच चळवळ कोल्हापूर संस्थानामध्ये आजच्या शब्दात जर बोलायचं म्हणलं तर महात्मा फुलेंचे कार्यकर्ते म्हणून राजर्षी शाहू महाराज कोल्हापूर संस्थानात काम करतात, सत्यशोधक चळवळ तिकडे वाढवताना दिसून येतात. मित्रांनो, कदाचित तुम्ही आपण सगळ्यांनी ऐकलं असेल की गंगाराम कांबळे नावाचा आपलाच एक बांधव शाहूच्या दरबारामध्ये तबेल्यामध्ये घोडे धुण्याचं काम करायला होता. शाहू राजा असंच एकदा संस्थानामध्ये फेरफटका मारायला गेलेले आहेत आणि फेरफटका मारायला गेल्यानंतर नजर चुकीनं तो तिथल्या पाण्याला स्पर्श होतो, म्हणून तिथं असणाऱ्या जे काही जोशी, कुलकर्णी, आपटे, भावे जे कोणी असतील त्यांनी गंगारामाला चापकानं फटकून काढलं हो दादा, हो चापकानं मारलं. झालेला सगळा प्रसंग शाहूच्या कानावरती जातो आणि शाहू राजा काय करताय तर शाहू राजा गंगारामला चहाचं हॉटेल कोल्हापूरमध्ये चालू करून देत आहे. अरे आमचा स्पर्श, आमची सावलीच चालत नाही, तिथं आमच्या हातचा कोण चहा पित असतंय. गंगारामला चहाचं हॉटेल टाकून दिलंय आणि 2-3 महिन्यानं राजर्षी शाहू महाराज त्याच हॉटेलच्या समोरून चाललेले आहेत. तुम्हाला माहिती आहे दादांनो, शाहू महाराजांनी गंगाराम कांबळेला जे हॉटेल टाकून दिलं त्या हॉटेलचं नाव काय होतं? काय नाव होतं? लय मोठं बक्षीस देणार आहेत गायकवाड साहेब. अरे महात्मा फुलेंच्या संघटनेचंच नाव होतं ना सत्यशोधक हॉटेल. हे सत्यशोधक हॉटेल चालू करून देण्याचं काम शाहू राजा तिथं गंगारामला करतो आणि 2-4 महिन्यानंतर शाहूचा रथ त्या गंगारामच्या हॉटेलच्या समोरून चाललेला आहे. सहज लक्ष गंगारामच्या हॉटेलकडे जातं आणि तिथं राजा विचारतात, अरे गंगाराम, कस काय चाललाय तुझ्या चहाच्या हॉटेलचा व्यवसाय? ग्राहक बिराहक काय हाय का नाही? किती दिवसाची तुला कमाई होते? गंगाराम म्हणतो, अहो राज, माझ्या हातचा कोण चहा पित असतोय? आता तुम्ही टाकून दिलं, मी टाकतोय, कोण चहा प्यायला येणार आहे? शाहू महाराज दुखी आहे. शाहू महाराज म्हणतात, अरे असं आहे का, कुणीच नाही आलं का? बर. शाहू महाराज असं मागं बघतात, 1 2 3 4 5 8 12. गंगाराम फर्स्ट क्लास 12 कप चहा टाक, शिजव. लगेच गंगाराम तिथं 12 कप चहा शिजवतो, चांगला उकळवतो आणि शाहू महाराज म्हणतात, वाट आता या सगळ्यांना तू चहा. आणि चहा पिणारे कोण आहेत माहितीये का? जोशी, कुलकर्णी, आपटे, भावे, सगळ्यांच्या हातात गंगारामचा चहा.
सगळ्यांनी फुरका मारला. आता महाराजांचा आदेश आहे, चहा प्यावा लागतोय. चहा प्यायला लागल्यावर वरून शाहू राजांना जोरात विचारलं ठणकावून, दिफाड राजा. राजा म्हणतो, कस काय माझ्या गंगारामच्या हाताची चव? आता राजाने विचारलंय म्हणल्यावर हे सगळे म्हणले, जोशी कुलकर्णी म्हणाले, अहो राज एक नंबर फर्स्ट क्लास चहा झालाय, फर्स्ट क्लास. मग शाहू महाराज म्हणतात, आता उद्यापासून हिथंच चहा प्यायला यायचं सगळ्यांनी, हिथंच. सांगायचा मुद्दा काय, तर गंगारामला चहाचं हॉटेल तर शाहू राजानं टाकून दिलंच, पण गंगारामच्या चहाच्या हॉटेलचा ब्रँड अँबॅसेडर कोण होतोय, तर राजर्षी शाहू राजा होतोय. मित्रांनो बघा.